हे झाल्यानंतर आपल्या विभागाचे डिविजनल इंजीनियर, क्या नाम है उनका?
Chandramohan sir.
Mister Chandramohan, who is in Nanded, उनको मैं फोन किया, यहाँ इतना प्रॉब्लम हो गया रेलवे से. तो उन्होंने सीधा बताया, सर, हमारा पूरा काम हो चुका है. क्या काम किया है? तो यहाँ यहाँ जो ये है, ये तीन मीटर बाय तीन मीटर का, ये तीन मीटर बाय तीन मीटर का हमने एक मैन होल जैसा बनाया है. उसमें से चार फीट का, ये जो दिख रहा है ना, चार फीट का हम ड्रेनेज बनाया है.
हम्म.
ये बड़ा ड्रेनेज है, इससे पानी नहीं रुक सकता. फिर क्या प्रॉब्लम है? तो उनका कहना आ गया कि कार्यकारी अभियंता मैडम है, पाटिल मैडम, उनके माध्यम से ड्रेनेज का काम नहीं हुआ है. तो इन लोगों को बुलाया, इनके स्टाफ पूरा मेरे ऑफिस में आ गया, ये आए थे. तो इन्होंने बोले कि हम काम करने को छह बार एम जे पी, ये एम जे पी के पाटिल इंजीनियर, लेटर दिया है, लेकिन जब तक एम जे पी का पाइप होता नहीं तब तक हम ड्रेनेज का काम कर नहीं सकते. तो वो काम नहीं हो रहा है. तो इनको पूछा क्यों नहीं हो रहा है? वो बोलते हैं हमारा केबल है इलेक्ट्रिकल यहाँ, अगर हम काम करें, केबल टूट गई तो कौन कौन सा लाईट बंद हो जाएगा?
गिरणी आणि शिवाजीनगर पुणे.
सगळा लाईट बंद होईल, म्हणून आम्ही काम करू शकत नाही.
तेहतीस केवीच्या दोन केबल.
मग एम एस बीच्या इंजिनियर, मग त्यांना विचारलं, त्यांचे छाबडा नावाचे एक्झिक्युटिव्ह, ते म्हणाले की नऊ लाख एकोणसाठ हजार आम्ही चार्जेस दिलेले आहेत, तर ते भरले तरच आम्ही काम करू ना. ते पण बरोबर आहे. ते नाही भरले म्हणून त्यांनी काम केलं नाही. तो इनको वापस पूछे तो बोले ये दोनों है, वो बोले हमको कॉर्पोरेशन ने लिख के दिया है की हम पैसा काम करेंगे. हे कॉर्पोरेशनचं पत्र आहे, कोंबडे आलेत कॉर्पोरेशन.
कोंबडे.
मग आता एक हे झाल्यामुळं ह्या लोकांचा मेळ झाला नाही आणि हे सगळं पाणी झालेलं आहे. पण आता सर्वांना कॉर्डिनेट केलंय आणि सर्वांना सूचना दिलेल्या आहेत मी की ताबडतोब आज एम जे पीच्या मार्फत नऊ लाख एकोणसाठ हजार मंजूर केले आणि एम एस ई बीला भरले. आता केबल शिफ्ट करा ताबडतोब आणि केबल शिफ्ट करून ताबडतोब हे एम जे पीचं तुम्ही पाईपलाईन टाकून घ्या लवकर इथे. मग तुम्ही ड्रेनेज लाईन टाका. आणि ये दो ड्रेनेज लाइन है, एक रेलवे की ड्रेनेज लाइन और दूसरा है स्टॉर्म वाटर ड्रेनेज लाइन. ये जो स्टॉर्म वाटर का मैडम काम कर रहे हैं, इनको मैं आदेश दिया हूं कि ये इतना स्ट्रांग बनाओ, पच्चीस साल प्रॉब्लम नहीं होना चाहिए. तो he will take opinion of the structural engineer from Government Engineering College और उसके माध्यम से ये काम करेंगे. ठीक है. अभी इनको मैं दिया हूँ पाँच जून तक आपको कंप्लीट करना है, डे एंड नाइट करो.
Yes sir.
सात जून से बा- बारिश आएगा.
Yes sir.
लेकिन पाँच जून के बाद आपका हो जाएगा तो आपका तो नहीं होगा.
जसं हे ऍक्टिव्हिटीज होतील सायमल्टेनियसली आम्ही आमचं
तुम्ही सायमल्टेनियस करा, जेवढं लवकर करायचं म्हणजे परत प्रॉब्लेम येऊ नये म्हणून करू.
तर एक अंदाज किती महिने लागतील तुम्हाला?
आता कामं होईल.
मॅडम, ते भिंतीचं तुम्हाला सुरू करता येणार, भिंतीपासून जाते ना लाईन, तिथून सुरू करून टाका ना तुम्ही. त्यांचं तोपर्यंत होतंय.
पण तुम्ही यांच्याकडून एक शब्द घ्या. ठीक आहे, आता काही घोळ झाले ते कळाल्यानंतर आपण हे करू. पुढच्या पावसात तरी अवस्था झाली नाही पाहिजे. पुढचा पाऊस, पुढचा पावसाळा नाही, पुढचा पाऊस जर आला तर हे व्हायला नाही पाहिजे.
पुढचा पाऊस म्हणजे जूनच्या मध्ये
लोक तुमच्या ऑफिस फोडतील येऊन.
नाही, आता काय होईल की आपका तो काम हो जाएगा, लेकिन मॅडम तुम्हाला किती वेळ लागेल?
दिवसात त्यांचे कामं झाले तर होईल सर.
आठ दिवसात तुमचा शिफ्ट होईल, मग तुमचं किती दिवसात होईल?
आमचे पंधरा दिवसात होऊन जाईल सर.
म्हणजे तीन हप्त्यामध्ये काम होईल असं त्यांनी हे दिलेलं आहे.
तीन हप्ते कशाला, दोन हप्ते, तुम्ही एक हप्ता वाढू लागेल.
नाही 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 पंधरा हप्ते, पंधरा दिवस हे आणि हे एक हप्ता.
पण जर पाऊस आला तर लोकांच्या रोषाला बळीच द्यावं लागेल तुम्हाला. तुम्ही काम कसं करताय, काय नाही करताय, टेक्निकल अडचणी तुमच्या तुम्हाला माहित आहे.
तुम्हाला मी नंतर एक देतो.
अडचणी झाल्या, आता काय याच्यावर मार्ग आहे?
आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवाजीनगर एरियामध्ये रेल्वेचा एक भुयारी मार्ग आहे आणि त्या मार्गावरती काल जो पाऊस झाला त्या माध्यमातून साधारण चार ते फू पाच फूट पाणी जमा झालेलं आहे आणि म्हणून सर्व वाहतूक खोळंबलेली आहे. यासाठी सकाळीच मी बैठक माझ्या कार्यालयामध्ये घेतली होती. त्यामध्ये रेल्वेच्या माध्यमातून जे ड्रेनेज काढलेलं आहे त्याच्यामध्ये जिथं मॅनहोल किंवा मोठा ड्रेनेजचा खड्डा होता त्या ठिकाणी सर्व ढासळलेलं आहे आणि त्याचबरोबर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज झालं पाहिजे होतं त्याचं काम अपूर्ण आणि ते अपूर्ण असल्यामुळे स्टॉर्म वॉटरचं पाणी रेल्वेच्या ड्रेनेजमध्ये जमा झालं आणि तिथं सुद्धा तो खड्डा बुजल्यामुळे किंवा मॅनहोल बुजल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. एकंदरीत कामं थोडी ज्या स्पीडने पाहिजे होते ते झालेले नाहीत, कारण याच भागातून एक इलेक्ट्रिकल केबल जाते. इलेक्ट्रिकल केबलचे चार्जेस एम एस सी बीला एम जी पीने भरले नाही ते नऊ लाख एकोणसाठ हजार आहेत. म्हणून इलेक्ट्रिकल केबल किंवा एम एस सी बीने काम केलं नाही. आता एम एस सी बीचं काम करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर एम एस सी बी नंतर पी डब्ल्यू डी काम करेल, एम जी पी काम करेल आणि मग हा प्रॉब्लेम सुटेल. साधारण तीन हप्त्याचा आपण त्यांना वेळ दिली.